नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या राज्यामध्ये सगळीकडे संततधार सुरू आहे. आपण त्याच प्लॉटमध्ये आलेलो आहोत ज्या ठिकाणी सुरुवातीच्या कालखंडामध्ये लागण केल्यानंतर नागाळीचा पा- प्रादुर्भाव होता. त्याकरता आपण यांना परफो फायर आणि स्टिकर प्लस दिलं होतं. आपण बघू शकताय, हे पान आहे का सुप आहे असं वाटतं, इतकी जबरदस्त पान आहे, सुपासारखं पान आहे. म्हणजे शेतकरी किती काबाड कष्ट करतो याचं हे उदाहरण आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा अशा प्रकारचा एक नवीन प्रयोग करून शेतीतून लाखो रुपये कमवू शकता. साधारणपणे आपण बघू शकता, या शेतकरी बांधवांना इथली द्राक्षबाग काढून या ठिकाणी जबरदस्त अशा प्रकारचा हा अ, दोडक्याचा प्लॉट आलेला आहे. साधारणपणे दहा बाय अडीचवर लागण आहे. एकरी अडीच हजार रोपं लागतायत आणि साधारणपणे जे आता फळं लागलेली आपण पाहू शकता, पाऊस चालू आहे, जवळजवळ पंचेचाळीस सेंटीमीटरपर्यंत लांबी आहे, इतकी जबरदस्त लांबी आहे. भरगच्च अशा प्रकारचा हा माल आहे, कुठेही अ, कमकुवतपणा वाटत नाही. रेट सध्या साधारणपणे पस्तीस रुपये चालू आहे. सेटिंग ही चांगली झालेली आहे आणि जेणेकरून शेतकरी जर कष्ट करत असेल आणि त्याला भारत कृषी सेवेची साथ असेल तर येणारं उत्पादन हे जबरदस्त अशा प्रकारचं असणार आहे. या पिकाकरता आम्ही सेटिंगसाठी हार्वेस्टर, एक जे एक्झॉम लाईफ सायन्सचं हार्वेस्टर आहे ते देखील दिलं होतं. आपण बघू शकता इथून खाली हार्वेस्टर दिल्यामुळं जी फुलगळ होत होत होती ती झाली नाही आणि भरपूर चांगल्या प्रकारचा असा माल लागलेला आहे. आपण बघू शकता अजून पण सेटिंग चालू आहे, खूप माल लागणार आहे. सध्या रेट पस्तीस रुपये आहे. येणाऱ्या काळात गंगाधर म्हवाने साहेब यांना शेतीतून लाखो रुपयांचा नफा होणार आहे. आपण देखील अशा नवीन प्रयोग प्रयोगासाठी आजच भारत कृषी सेवा हे ॲप डाउनलोड करायचं आहे. धन्यवाद.